हिंदू धर्मामध्ये नवरात्र उत्सवास विशेष महत्त्व आहे. दरवर्षी अश्विन महिन्यामध्ये दुर्गा मातेच्या 9 रूपांची मनोभावे पूजा आणि सेवा केली जाते. 9 दिवस देवीची पूजा, उपवास, जप, ध्यान, आरती, गरबा यासह अन्य धार्मिक गोष्टी भक्तिभावाने करण्याची परंपरा जपली जाते. यंदा 25 सप्टेंबरपासून ते 2 ऑक्टोबरपर्यंत नवरात्र उत्सव साजरा केला जाणार आहे. नवरात्र उत्सवाची तिथी, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त, घटस्थापना कशी करावी, पूजाविधी यासह सर्व गोष्टींची माहिती आपण सविस्तर जाणून घेऊया. चला तर मग. घटस्थापना शुभ मुहूर्त दिनांक आहे 22 सप्टेंबर 2025, वार आहे सोमवार आणि घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आहे सकाळी 6 वाजेपासून ते सकाळी 8 वाजेपर्यंत आणि अभिजित मुहूर्त आहे सकाळी 11 वाजून 49 मिनिटं ते दुपारी 12 वाजून 38 मिनिटापर्यंत. यासाठी लागणारी पूजा सामग्री, यामध्ये मातीचे लहान मडके किंवा पितळेच्या धातूचा कलश, विविध प्रकारचे 5 प्रकारची धान्य, गंगाजल, शुद्ध पाणी, सुपारी, लहान टोपली, विड्याची पाने, लवंग, अक्षदा, सुटी नाणी, हळद कुंकू, रांगोळी, आंब्याच्या डहाळ्या, श्रीफळ, फुले, लाल रंगाचे वस्त्र, दुर्वा, दीपवाती, तामल, पळी इत्यादी साहित्य लागते. स्थापना करण्याची पद्धत. चौरंगावर नवीन आणि लाल रंगाचे स्वच्छ वस्त्र अंथरावे. चौरंग्याच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलित करून त्याची पूजा करावी. चौरंगावर विड्याची पाने ठेवून आपली देवांची मूर्ती स्थापन करावी. बाजूला परातीमध्ये तांदळावर कलश ठेवावा. कलशाला लाल रंगाचा धागाही बांधावा. कलशामध्ये पाणी, नाणी, तांदूळ टाकून त्यावर विड्याच्या पानांवर श्रीफळ ठेवावे. कलशाला हळदी कुंकू अर्पण करावे. त्यावर स्वस्तिक काढावे. यानंतर घटस्थापनेसाठी परडीमध्ये माती घ्यावी. मातीमध्ये 7 प्रकारची धान्य पेरावी आणि त्यावर कलश ठेवावा. लाल धाग्याला विड्याची 9 पाने लावून माळ तयार करावी आणि ही माळ घटाला पहिल्या दिवशी बांधावी. देवीच्या मूर्ती किंवा प्रतिमेसमोर घट मांडावा. देवीच्या मूर्तीला हार फुले अर्पण करून अगरबत्ती, धूपदीप प्रज्वलित करून पूजा करावी. देवीची आरती करावी. नैवेद्य अर्पण करावा. 9 दिवस देवीसह घटाची पूजा करावी. रोज सकाळी षोडशोपचार पूजा आणि संध्याकाळी पंचोपचार पूजा करावी. घटस्थापनेनंतर अंगपूजा न केल्यास चालेल. देवीची पूजा कशी करावी? देवीच्या कोणत्याही रूपाची पूजा करताना मूर्ती किंवा प्रतिमेस अनामिकेने म्हणजे करंगळीजवळच्या बोटाने गंध लावावे. देवीला हळदी कुंकू वाहताना आधी हळद, त्यानंतर कुंकू वाहावे. तेही उजवा हाताचा अंगठा आणि अनामिका यांच्या चिमटीत घेऊन देवीच्या चरणावर वाहावे. देवीच्या कोणत्याही रूपाची पूजा करताना मूर्ती किंवा प्रतिमेस अनामिकेने म्हणजे करंगळीजवळच्या बोटाने गंध लावावे. देवीला हळद कुंकू वाहताना आधी हळद, त्यानंतर कुंकू वाहावे. तेही उजव्या हाताचा अंगठा आणि अनामिका यांच्या चिमटीत घेऊन देवीच्या चरणावर वाहावे. मातेची ओटी कशी भरावी? देवीची ओटी भरताना ताटामध्ये साडी ठेवून त्यावर खण ठेवावा.
खणावर नारळ ठेवावा. यानंतर ओटी दोन्ही हाताच्या उंबळीत घ्यावी. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी. देवीला प्रार्थना करून खण, साडी आणि नारळ देवीच्या चरणी अर्पण करावे. नवरात्रीमध्ये कुमारी पूजनाचे महत्त्व. नवरात्र उत्सवामध्ये कुमारी पूजन करण्याचीही परंपरा आहे, कारण त्या गौरी स्वरूप असतात असे म्हणतात. नवरात्र उत्सवामध्ये कुमारीचे पूजन करतात, त्यांना हळद कुंकू मिष्टान्न वाढून त्यांची ओटी भरण्याची परंपरा आहे. 2 वर्षाची कुमारी, 3 वर्षाची कुमारी मुलगी त्रिमूर्ती, 4 वर्षाची कल्याणी, 5 वर्षाची रोहिणी, 6 वर्षाची कालिका, 7 वर्षाची चंडिका, 8 वर्षाची शांभवी, 9 वर्षाची दुर्गा तर 10 वर्षाची सुभद्रा अशा कन्या देवीच्या रूपाचे प्रतीक मानल्या जातात. तर मंडळी, अशाप्रमाणे मी तुम्हाला नवरात्र उत्सवाची घटस्थापनेची पूजाविधी पूर्ण माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या या व्हिडिओला लाईक करा, आपल्या इष्टमित्रांपर्यंत शेअर करा आणि हो, महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा आशीर्वाद नेहमी माझ्यासोबत असणे हे खूप महत्त्वाचे आहे. माहिती आवडल्यास खरंच लाईक करा. Thank you so much.